तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओ. दुपार दुपार स्वागत आहे. तर आज सुट्टी सर्व आमची संपलेली आहे आणि आम्ही निघालो ते आता मुंबईला जाण्यासाठी. तर इकडे सर्व आता तयारी झालेली आहेत आणि आम्ही आता मुंबईला जाण्यासाठी निघणार आहोत. नियाश कुठे जायचं आपण? तर नियाची सुट्टी संपलेली आहे ना. तर बघा इकडे तयारी झालेली आहे सर्व मुंबईला निघण्याची आता. आणि इकडं सर्व सामानाची पण भराभर झालेली आहे. बघू शकता गावाला आल्यानंतर किती सामान मुंबईला घेऊन जायला लागतो तो. म्हणूनच बोलतात की येतावेळी ज्या बॅग्स असतात त्याच्यानंतर या बॅग्समध्ये. तर बघा सर्व सामान इकडे घेतलेलं आहे. तांदळाची पिशवी आहे, इकडे पीठ आहे आणि हे बघा आंब्याचा बॉक्स पण आमच्या मोठ्या काकांनी दिलेला आहे. तर बघा इकडे नियांश पण निघालेला आहे. आई मचा हो निघालो आता. इकडे आई पप्पा, इकडे पप्पा पण बसलेत. आणि नियांश, नियांश कुठे जायचं आज?
मुंबईला.
तुला गावाला जायचं का मुंबईला?
गावाला.
गावाला जायचं आहे. कोणासोबत जातोस? हा, आईसोबत?
नाही, मम्मी सोबत.
मम्मी सोबत का? आई नको?
आई पण असते.
आई पण असतं. हां हां, चल मग मुंबईला जायचं ना आज? नाही मग बघा जाता जाता हा गावचा नजारा. हा आता मागे आपला म्हाताऱ्यांचा उत्सव झालेला आहे, ते म्हाताऱ्यांचं हे मंदिर आता. आणि बघा गावा अंगणामध्ये सर्व अजूनपर्यंत सर्व सुकान लावलेलं आहे. गहू सुकतात इकडे, तांदूळ. गावचं नातं हे का वेगळंच असतं. म्हणजे म्हणतात की जन्मभूमी ही अलग असते आणि कर्मभूमी एक अलग असते. तर जे जन्माशी नातं जोडलेलं असतं, खास करून जे गावाशी आपली जी नाल जोडलेली असते ती अशाच या सुट्ट्यामध्ये येऊन आपण जे एन्जॉय करतो ती खरोखर अशामुळे आपलं जे गावचं जे नातं आहे ते असं कधीच कमी पडू देत नाही आणि जी आवर्जून अशा वेळी सुट्टीमध्ये आपण ज्यावेळी येतो त्यावेळी जी गावची जी मजा असते ना खास करून ती खूप छान असते. खरंच गावच्या आठवणी हे गावच्या आठवणी आहेत. मग मुंबईला गेल्यानंतर त्याच गावच्या आठवणी घेऊन सर्व दिवस असेच काढावे लागतात. आता मे महिन्याची सुट्टी संपल्यानंतर डायरेक्टली आता येणार ते आपण गणपतीमध्येच, म्हणजे गणपतीमध्ये जे दोन
तर इकडे आम्ही प्रायव्हेट गाडी केलेली आहे मुंबईला जाण्यासाठी खास करून. तर गाडी पण आता आलेली आहे आणि ही गाडी माझ्या मित्राचीच आहे. कुलदैवतांच्या पाया पडून मी निघालो मुंबईच्या प्रवासाकडे. तर इकडे सर्व भराभर चालू होती, म्हणजेच गाडीमध्ये सर्व सामान ठेवण्यास घरातील सर्वांची मदत होत होती. म्हणजे पप्पा असणार, आई आहे, सर्व सोबत एक एक जण आपल्या प्रमाणे सामान घेऊन गाडीमध्ये भरत होतोय. तुम्ही बघू शकता, मी पण एक गोणी घेऊन निघालो. इकडे नियांशी पण जोरदार तयार होती मुंबईला जाण्यासाठी. उचलता येत नाही तरी पण काही ना काहीतरी उचलून घेऊन जात होता. बघा तुम्ही.
अय मम्मी, तिथून चप्पल फेक.
तर अशाप्रमाणे एक एक जण आपल्याप्रमाणे सर्व सामान घरातून घेऊन येत होता. तर बघू शकता तुम्ही की लगभग आता सर्व सामान भरलेलं आहे आणि पाठची जी डिक्की होती ती पूर्णपणे फुल झालेली आहे सामान भरून. तर बघा अशा प्रकारे सर्व आम्ही सामान आता गाडीमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि तर जाता जाता घराला ना आईंना बाय बाय करत आम्ही निघालो आता मुंबईच्या प्रवासाला.
बाय बाय.
तर बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे आमचा हा मुंबईचा प्रवास सुरू झाला आणि जाता जाता माता राणीचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो मुंबईकडे. गाव सोडताना मनामध्ये एक अलगच भावना असते, खास करून जी मजा केलेली असते ती मजा खूप आठवते आणि या आठवणीमुळे कदाचित डोळ्यामध्ये नक्कीच पाणी येते. त्यामुळे गावाला कधी आपण विसरू शकत नाही. हे एक प्रत्येकाच्या मनामध्ये असणारी गावाबद्दलची जाण आहे.
मॅच कुठून निघालो आपण?
मुंबईला.
मुंबईला. आणि कोण आहेत आपल्या सोबत?
मम्मी.
मॅच कोण आहेत आपल्या सोबत?
काका.
हा, हे बघ आपले काका आहेत, माझा मित्र.
तर हा माझा मित्र होता सागर साणेकर. नेहमी आम्ही याचीच गाडी करतो. तर बघा आता आम्ही रेवदंड्याला पोचलो आणि रेवदंड्यावरून मी गुगल मॅप चालू केलं आणि चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ 3.25 तास दाखवत होतं मुंबईला पोहोचण्यासाठी. तर अशा प्रकारे हा आमचा रेवदंडा टू मुंबई आता इथून प्रवास सुरू झालेला आहे. आणि बघू शकता तुम्ही रेवदंडा बीचचे एकदम सुंदर असे नजारे बघत आणि गावची आठवण काढत आम्ही आता मुंबईकडे रवाना झालो. तर एक 20 मिनिटानंतर लागते ते चौल. तर बघू शकता तुम्ही की नारळी सुपारींच्या बागेमध्ये नटलेले हे किंवा वसलेले हे चौल एक सुंदर असं ठिकाण आहे. एक 35 मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो अलिबागला. तर इथून अलिबाग हद्द सुरू होते. तर बघू शकता तुम्ही ही अलिबागच्या नगरीत आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि इथून आता लेफ्ट घेतल्यानंतर आम्ही निघालो पुढे. तर कार्लेखिंडीमध्ये पोहोचल्यानंतर आम्हाला थोडीशी पुढे ट्रॅफिक लागली. तर कदाचित असं वाटत होतं की आता ही ट्रॅफिक फुल असेल किंवा पूर्णपणे हा रस्ता ब्लॉक असेल, पण तसं काही नव्हतं. एक 10 ते 15 मिनिटानंतर ही पूर्ण ट्रॅफिक खुलली आणि आमची गाडी एकदम सुरळीत चालत होती.
एक सव्वा तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो लगभग डोळवीजवळ, म्हणजेच वडखलच्या जवळ. तर तुम्ही बघू शकता आम्ही वडखल इथून सोडलेलं आहे. आणि
तर बघा, एक 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो शिरढोणला, म्हणजेच पलसपेच्या मागे होता आता. आणि आमची जी गाडी आहे ती आता CNG भरण्यासाठी थांबलेली आहे. तर बघू शकता इथं CNGला लाईन आहे. तशी आज एवढी काही ट्रॅफिक नव्हती, पण ट्रॅफिक तरी थोडी कमीच होती, नॉर्मल ठिकाणी चालू आहे. पण गाडीचं असं रुटीन रेग्युलर गाडी चालू होती, त्यामुळे एवढं काही वाटलं नाही. आणि आम्ही लवकरात लवकर आता इकडे पोहोचलो ते पलसपेच्या जवळ, म्हणजे शिरढोणच्या इथेशी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा हा आजचा गावावरून मुंबईला जाण्याचा प्रवास चालू आहे. आणि आता हा प्रवास आम्ही आरामात करतो आहे, कारण आज एवढी ट्रॅफिक नाही. दुपारीच लवकर निघालो, त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही लवकरात लवकर घरी पोहोचू, म्हणजे मुंबईला पोहोचू. तर 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही लोक जवळजवळ पलसपेजवळ पोहोचलेलो आहोत. आणि आता इथून आम्ही बघूया कुठला मार्ग घ्यायचा आहे तो, म्हणजे शॉर्टकटने जायचा विचार आहे. तर त्यानुसार आता आम्ही इथून लवकरात निघणार आहोत. तर इकडे गॅस पण आता भरून झालेला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत ते मुंबईला जाण्यासाठी. तर हा 2 तासाचा प्रवास तुम्हाला मी आता दाखवला आहे. तर आता पुढचा प्रवास तुम्हाला बघूया आपण कशा प्रकारे होतो तो आणि तो किती तासामध्ये आपण एक गावावरून मुंबईला पोचतो तो. तर तुम्हाला मी टायमिंग सांगणारच आहे लास्टला, शेवटला, की किती तासामध्ये आम्ही गावावरून मुंबईला पोहोचलो होतो. तर आम्ही उतरलो नाश्ता करण्यासाठी दत्त स्नॅक कॉर्नरला. का हे दत्त स्नॅक कॉर्नर. नियांश काय पाहिजे? नियांश.
तर दत्त स्नॅक कॉर्नर हे हॉटेल हे आमच्या आवडीचे हॉटेल आहे. नॉर्मली आम्ही नेहमी इकडे आल्यानंतर कधी पण नाश्ता करत असतो आणि ओळखीचे पण आहे, त्यामुळे इकडे कुपन सिस्टम चालते, ती आम्हाला पहिल्यापासून माहितीच होती. तर इथे सर्वात फेमस आहे तो म्हणजे इथला वडापाव. खूप जुना आणि एकदम फेवरेट असे आहे तो म्हणजे वडापाव आणि खूप छान लागतो. तर आम्ही इकडे घेतले प्रत्येकाला एक एक प्लेट वडापाव. नियांशने इथं वडापावरती मस्त मजा केली किंवा ताव मारला. आणि चला तुम्ही पण या या वडापाव खाण्यासाठी.
वडापावची मजा झाल्यानंतर नियांशचा मूड झाला ते आईस्क्रीमकडे, तर त्याला हवी होती आईस्क्रीम. तर बघा इकडे याची आईस्क्रीमची मजा आता चालू आहे. आणि दत्त स्नॅक्स सोडून आम्ही आता निघालो पुढच्या प्रवासाकडे. तर हॉटेलमध्ये नाश्ता करून आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. तर पुढे गेल्यानंतर आम्ही पलसपे सोडलं आणि ह्यावेळी आम्ही एक नवीन मार्ग अवलंबला होता, म्हणजे खास करून आम्हाला एक शॉर्टकटने जायचं होतं. तर माझ्या मित्राने सांगितलं की आपण यावेळी अटल सेतूवरून झालं. मी फर्स्ट टाईम अटल सेतूवरून जाणार होतो. तर बघा तुम्हाला पण दाखवतो की हा अटल सेतूचा नवीन हा जो सीलिंग झालेला आहे तो कसा आहे ना कशा प्रकारे आहे तो, तर तुम्ही बघू शकता.
तर बघा आपण आता अटल सेतूच्या जवळ आलेलो आहोत आणि इथून आता लेफ्ट घेणार आहोत आणि लेफ्ट घेतल्यानंतर आपण अटल सेतू मार्गावरती जाणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, मी तर पहिल्यांदा प्रवास करतो अटल सेतूवरून. बघा हा अटल सेतूचा मार्ग आता इथून सुरू झालेला आहे.
तर अटल सेतू सीलिंग हा आता नवीनच बांधलेला आहे, त्याचे काम एकदम खूप छान आणि अप्रतिम केलेलं आहे. तर तुम्ही बघा कशा प्रकारे आता हा अटल सेतू दिसतो तो.
तर अटल सेतूचा टोटल प्रवास हा 20 किलोमीटरचा आहे आणि तो लगभग एक हा 20 किलोमीटरचा प्रवास 15 ते 20 मिनिटांमध्ये पूर्ण केला जातो. तो जर आम्ही पनवेलच्या साईडने गेलो असतो तर आम्हाला हाच प्रवास करता वेळी जवळजवळ 1.5 ते 2 तास लागले असते. तो हा प्रवास आता एक 15 ते 20 मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो हा अटल सेतूवरचा कसा प्रवास आहे तो. बघा
हा डोंगरचा.
बघा हा डोंगर पूर्ण खोदून हा अटल सेतू असा तयार केलेला आहे. तर बघू शकता समोर आपला टोल नाका दिसत आहे आणि आता इथे हा टोल नाका जवळ आलेला आहे. बघा एकूणचे पण दृश्य कसं दिसत ते, टोल नाक्याच्या जवळचे हे दृश्य आहेत.
तर 275 रुपये टोल भरून आम्ही पुढे निघालो. तर हे वन टाईमचे टोल होते आणि पुढचा अटल सेतूचा हा प्रवास आमचा सुरू झाला.
समोरून तुम्हाला आता अटल सेतूचा मार्ग दिसत असेल कसा आहे तो.
की जसं मुंबईमध्ये वर्ली सीलिंक आहे तो हा पहिला प्रोजेक्ट होता जे समुद्रावरती बांधलेलं पहिलं सीलिंक होतं. तर आता हा सेकंड प्रोजेक्ट होता, तो आता कंप्लीट झालेला आहे. त्याच्यानंतर हा अटल सेतू असं त्याला नाव दिले आहे, ते समुद्रावर बांधलेलं हे दुसरं प्रोजेक्ट आहे.
तर अटल सेतूचा प्रवास हा अस्मरणीय आहे. ज्यावेळी तुम्ही जर फर्स्ट टाईम याच्यावरून जर प्रवास करत असणार तर त्याच्या आजूबाजूला दिसणारे हे लूक आणि असा हा छान एकदम उत्तमरित्या बनवलेला सीलिंग आहे ना, तो सीलिंग बघून असं वाटतं की जर आपण कुठल्या तरी फॉरेन कंट्रीमध्ये आहोत, की खास करून मुंबई किंवा बाकी कुठल्याही पण ठिकाणी किंवा भारतामधल्या कुठल्या पण ठिकाणी अशा प्रकारचे रोड किंवा रस्ते नाहीत. पण हा अटल सेतू बघितल्यानंतर खूप एकदम खूप भारी वाटले आणि हा प्रवास खूप आवडला. तर यामधून आमचं टायमिंग पण खूप कमी झालं, म्हणजे खास करून आमचे जवळजवळ 1.5 ते 2 तास वाचले. तर तुम्ही या अटल सेतूवरून कधी प्रवास केला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की तुमचा हा प्रवास कसा होता आणि तुम्हाला हा आलेला अटल सेतूवरचा अनुभव कसा होता आणि नक्कीच कमेंट करून सांगा.
तर बघू शकता तुम्ही की हे कसे ब्रिज दिसत आहे इकडे आणि हा अटल सेतूचा प्रवास एकदम अस्मरणीय आहे. म्हणजे जर फर्स्ट टाइम तुम्ही जर प्रवास करत असणार तर तुम्हाला एकदम एकदम छान आणि एकदम आकर्षक वाटेल की हा प्रवास. तर बघा, अटल सेतूचा प्रवास संपल्यानंतर आपण आता फ्रीवेला आलेलो आहोत आणि आता इथून आपण घरी जाण्यासाठी लगभग आपल्याला एक 30 ते 35 मिनिटं लागतील आणि आपल्याला जायचे आहे ते मुंबईमध्ये वालकेश्वरमध्ये. तर तुम्हाला दाखवतो पुढचं. तर बघा, आपण आता प्रॉपर मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण मरीन ड्राईव्हच्या रोडवरती आहे, म्हणजे हा ब्रिजवरती आहे. आता ब्रिजवरून आपण उतरणार आहोत डायरेक्टली मरीन ड्राईव्हला. तर बघा, आजचा हा प्रवास आपला लवकरात लवकर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ आपण एक 3.5 ते तासामध्ये आपण लगभग आता मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत. तर हा बघू शकता हा मरीन ड्राईव्हचा नजारा. इकडे बघा, सूर्यास्त पण आता व्हायला आलेला आहे.
आणि हा साईडला तुम्हाला दिसतो तो हा कोस्टल रोड आहे. बघा, इथून कोस्टल रोडची स्टार्टिंग होते आणि नवीनच ओपन झालेलं आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी तुम्हाला हा कोस्टल रोड पण कसा आहे तो तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि ही गिरगाव चौपाटी, आज गर्दी बघा, संडे आहे ना, तर गिरगाव चौपाटीत गर्दी बघू शकता तुम्ही. तर जवळजवळ 3.5 तासाचा प्रवास करून आता मी माझ्या घराजवळ म्हणजेच माझ्या मुंबईच्या घराजवळ पोहोचलेलो आहोत. तर आता तुम्ही बघू शकता की हा प्रवास माझा आता इथे लगभग संपलेला आहे.
तर बघा, गावावरून एवढ्या पार्सल मुंबईला आलेले आहेत. तुम्ही बघू शकता की गाव काय देतं ते. हा पार्सल बघून तुम्हाला समजत असेल टोटल किती पार्सल आहेत त्या. जवळजवळ 15 ते 16 पार्सल आहेत टोटल. म्हणजे अशा प्रकारे हे पिशव्या किंवा अशा प्रकारे सर्व सामान गावावरून घेऊन आम्ही आता आलेलो आहोत आणि आता घरी पोहोचलेलो आहोत. तर बघा, गावावरून मुंबईला आल्यानंतर पुन्हा नियांश इकडे खेळायची सुरुवात झालेली आहे. गावचे मित्र विसरले आणि मुंबईचे मित्र इकडे पकडलेले आहेत. आणि तुम्ही समोर बघू शकता सूर्यास्त कसा दिसतो. तर बघा, हा माझ्या घरातून हा सूर्यास्त कसा दिसतो तो तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता तुम्ही, मुंबईला आत्ता जस्ट पोहोचलेलो आहे आणि समोर हा सूर्यास्त होत आहे. हा घरातून दिसणारा सूर्यास्ताचा नजारा तुम्हाला दाखवत आहे. तर जवळजवळ 3.5 तासाचा गाव टू मुंबई प्रवास करून आता मी घरी पोहोचलो आणि तुम्हाला आता दाखवलं की आमचा हा प्रवास कसा झाला तो, आणि सर्व सामान घेऊन आता घरामध्ये आलेलो आहोत. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता, खास करून ज्यावेळी चाकरमानी गावाला जातो आणि गावावरून रिटर्न येतो त्यावेळी हा येण्याचा प्रवास आणि चाकरमानी खास करून गावावरून मुंबईला येतो त्यावेळी किती सामान आणि काय काय घेऊन येतो हे आजच्या तुम्हाला व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवलं. आणि हा छोटासा आमचा हा प्रवास म्हणजेच खास करून आमचं गाव मुंबईपासून खूप जवळ आहे, म्हणजे जास्तीत जास्त ती एक 3 ते 4 तास लागतात. तर आमचा आजचा प्रवास हा 3.5 तासामध्ये पूर्ण झाला आणि आम्हाला कुठे ट्रॅफिक नाही भेटली, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर आज घरी पोहोचलो. तर हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल या आपण प्रथमच माझ्या चॅनलवरती व्हिजिट करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय आणि एन्जॉय, बी हॅपी.